नमस्कार, मी सुवर्णा. आज आपण बघणार आहोत भेंडी मसाला. यासाठी मी भेंडी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि त्याचे आता उभे काप करून घेऊया. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. या भेंडीसाठी कुठलंही वाटण किंवा शेंगदाण्याचा कूट असं काहीही घालण्याची गरज नाही, तरीही ही भाजी खूप उत्तम लागते. वरण भातासोबतही ही भेंडी तुम्ही खाऊ शकता. सर्व भेंडी मी उभी चिरून घेतली आहे. आता मी टोमॅटोही उभा चिरून घेणार आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही भाज्या कट करू शकता. मला उभेच काप आवडतात, त्यामुळे मी तसेच करते आणि ते दिसायलाही छान दिसतात. टोमॅटोही मी चिरून घेतलेला आहे आणि यानंतर मी आता कांदा चिरून घेणार आहे. कांद्याचे उभे काप करून घेते. कांदा चिरून झाला की मी अद्रक आणि लसूण हे ठेचून घेणार आहे. नेहमीची भेंडी खाऊन कंटाळा येतो, पण ही भेंडी खाऊन कधीही कंटाळा येणार नाही. आता फोडणीसाठी मी कढई गरम केली आहे आणि त्यात पळीभर तेल टाकले. मोहरी टाकली आहे. मोहरी छान फुलली की त्यामध्ये जिरे आणि हिंग टाकलं आहे. यात आता अद्रक लसूणची पेस्ट टाकते. यावरून कढीपत्ता हे छान मिक्स करून घेऊ. गॅस कमी करायचा आहे म्हणजे फोडणी जळणार नाही. त्यामध्ये उभा चिरलेला कांदा. कांदा आपल्याला खूप लाल करायचा नाही आहे, थोडासा मऊ झाला की मग त्यात आपण बाकी जिन्नस घालणार आहोत. या पद्धतीची भेंडी आमच्या घरात सर्वांनाच आवडते. तुम्ही या पद्धतीने करून बघा, नक्कीच तुम्हालाही खूप आवडेल. भेंडी आता आपण याच्यात मिक्स करून घेऊ. यावर झाकण ठेवून 1-2 मिनटं शिजवून देते आणि पुन्हा मिक्स करून घेते. यातील भेंडी अजिबात चिकट होत नाही. चिरलेला टोमॅटोही मी यामध्ये टाकते आणि आता हे सर्व मिक्स करून घेते.
हे सर्व मिक्स करून झाल्यावर 2 मिनटं झाकण ठेवून घेणार आहे. छान मिक्स करून घेऊ पुन्हा एकदा भेंडी. यामध्ये आता मसाले टाकून घेऊया. हळद, धना पावडर, हा किचन किंग मसाला आहे. तुम्ही घरचा किंवा कांदा लसूण मसाला घातला तरी चालेल. हे सर्व मिक्स करून घेऊया. मसाल्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त करू शकता. मी यामध्ये मीठ टाकून घेतलं आहे. मीठ घालतानाचा व्हिडिओ माझ्याकडून स्किप झालेला आहे. आणि पुन्हा एकदा झाकण ठेवून घेऊ. 15 मिनिटांमध्ये ही भेंडी तयार होऊन जाते. व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.